नमस्कार मित्रांनो मी उदय पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसाठी वडत्या एवढ्या सांगून माझी शेती वरडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबने टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य का सवाल चा चा की चार हजार दोनशेच्या च्या भावावर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं किमान थांबाव सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की चार हजार दोनशेच्या भावावर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकाव मग थांबावं कशात आहे सर्वात जास्त फायदा चार हजार दोनशेच्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकण्यात कि मग चार हजार दोनशेच्या भावावर सोयाबीन न विकता थांबवण्यात हा सवाल तुमच्या मनातला सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारायला भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं मग थांबावं कशात आहे था सर्वात जास्त फायदा या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या, या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की दोनशे च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं किंमत थांबावं या प्रश्नाचा आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो जर या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात व देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची भाव पातळी व सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे याबद्दल संपूर्ण माहिती घ्यावी लागेल यांचा येत्या काही दिवसात व काही आठवड्यामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार याबद्दल माहिती घ्यावी लागणार आणि त्यानंतर ठरवावं लागेल की चार हजार दोनशेच्या भावावर आता देशातील बाजारात सध्या सोयाबीन विकावं मग थांबावं चला या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो जर आंतरराष्ट्रीय बाजारातील सध्याची परिस्थिती बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा आपल्याला दहा डॉलर प्रतिभूषच्या खाली दिसत आहे आणि नजीकच्या भविष्यात म्हणजे येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात फारसा बदल दिसत नाही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही आपल्याला नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति विशेष पासून दहा पॉइंट पंचवीस डॉलर प्रति च्या दरम्यान दिसेल याचा अर्थ नजीकच्या भविष्यात पुढच्या पंधरा वीस दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार सुधारणार अशी कसल्याही प्रकारची स्थिती निर्माण होताना दिसत नाही म्हणजे देशातील सोयाबीनचा बाजारभाव सर्वस्वी देशातील घडामोडीवरती अवलंबून असणार आहे सध्याच्या कंडिशनला सरकारची खरेदी धीम्या गतीनं चालू आहे व्यापारी सुद्धा जेवढा माल हवा आहे त्यांना मिळतोय म्हणून भाव कुणी वाढवत नाही आणि त्यामुळे सध्या सोयाबीनचा भाव चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसतोय सरासरी भाव पाच चार हजार दोनशे आहे या भावावर मग काय करावं सोयाबीन विकावं की मग थांबावं या प्रश्नाचं घेऊयात उत्तर तर बघा मित्रांनो पुढच्या पंधरा वीस दिवसात हीच भावपात्री टिकण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला जर साडेचार हजाराचा भाव हवा असेल तर दीड ते दोन महिने थांबावं लागेल हे दोन पर्याय आहेत मग या ठिकाणी ज्यांची आर्थिक गरज खूप जेमतेम आहे ज्यांना पैशाची आवश्यकता मोठ्या प्रमाणात आहे ते एक विचार करू शकतात की या ठिकाणी गरजेपुरतं सोयाबीन विक्री करू शकतात परंतु तुम्हाला सर्व सोयाबीन विकण्याची गरज असेल तर विक्री करू शकतात कारण येत्या दोन तीन आठवड्यात सोयाबीनच्या भावात जास्त बदल होण्याचा संभव नाही परंतु जे कास्ताकार बांधव दीड दोन महिने थांबू शकतात ज्यांना दोन तीनशेची तेजी खूप झाली तर त्यांना ही तेजी प्राप्त होऊ शकते दीड दोन महिन्यात म्हणजे पैशाची गरज तात्काळ असेल तर चार हजार दोनशेवर विका आणि दीड दोन महिने थांबून तीनशेची तेजी परवडत असेल तर तुम्ही थांबा अशा प्रकारचा मी सल्ला देऊ शकतो कारण सध्या सोयाबीन विकावं की थांबावं हा गहन प्रश्न आहे पण फार लवकर सोयाबीनच्या भावात तेजील अशी सुद्धा शक्यता व शाश्वती दिसत नाही त्यामुळे विचार करून निर्णय घ्या ज्यामुळे तुम्हाला अडचणी अजिबात येणार नाहीत पण पाच हजाराचा भाव सोयाबीनला मिळेल ही शक्यता तर जवळपास संपली त्यामुळे दोन तीनशेची दी मिळू शकते या तेजीवरती तुम्ही समाधानी असाल तर था। थांबा नसाल तर था विकाय एवढाच आपणास सल्ला भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकर बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल लॉल करा येणार प्रत्येक आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल माझे शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार